Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी बनवणार आहे आंब्याचे मोदक. इथे मी आंबे घेतलेले आहेत. आता आपल्याला सगळ्यात पहिले त्याचे डेट काढून घ्यायचे आहेत आणि कट करून घ्यायचे. ही रेसिपी मी खूप व्हायरल रेसिपी बघितलेली आहे. खूप टाईम मला बनवायचे बनवायचे पण काय टाईम मिळत नव्हतं. म्हटलं आंब्याचा सीझन संपायच्या आधी आपण बनवून घेऊयात, म्हणून इथे 2 आंबे घेतलेले आहेत आणि त्याच्या आंब्याचा पूर्ण गर काढून मी मिक्सरला काढून घेते. इथे मिक्सरला मी पूर्ण गर काढून ते बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये इथे तूप टाकून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये एक नारळ मी किसून घेतलेला आहे, ते टाकून आपल्याला परतून घ्यायचे आहे तुपामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण आंबा मिक्सरला जे बारीक करून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे आणि हे पूर्ण नारळामध्ये मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. तुम्हाला साखरेऐवजी गुळाचा सुद्धा वापर करायचा असेल तर ते सुद्धा करू शकताय. आपण वेलची पावडर टाकूयात. व्हिडिओ चालू असतानाच माझी लाईट गेलेली आहे मध्ये, त्याच्यामुळे थोडा अंधार येणार आहे, प्लीज सगळ्यांनी समजून घ्या. ह्याच्यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात आणि ते मिक्स करायचे. गॅस बंद करून घेते आणि आपलं जे सारण आहे ते थंड करून घेते. इथे पातेलीमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तूप टाकून घेते, थोडं मीठ टाकून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण आंबा जो आहे मिक्सरला बारीक करून घेतलेला ते पाण्यामध्ये टाकून व्यवस्थित उकळवून घ्यायचे. व्यवस्थित असं मिक्स करून फेटून घ्यायचे. आंब्याची जी गुठली तयार झालेली असते ती पूर्ण फोडून घ्यायचे पाण्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे. थोडं थोडं पीठ टाकून मळून घ्यायचे, सगळं एकत्र एकदाच नाही टाकायचे. इथे पाण्याचा हात घेऊन, पाणी घ्यायचं नाहीये, फक्त पाण्याचा ओला हात करायचा आणि पीठ मळून घ्यायचे. गरम गरम असतानाच मळायचे. इथे पीठ मळून घेतलेलं आहे, असं गोळा तयार करून घेतलाय. हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे मी पीठ घेणार आहे.
त्याला व्यवस्थित मळून घ्यायचे. पुन्हा तेलाचा हात किंवा पाण्याचा हात घेऊन त्याची पारी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण ते मोदकाची पारी करूयात. इथे आपण सारण भरून घ्यायचं आहे. अशा पाकळ्या बनवून घ्यायच्या त्याच्या जवळजवळ घेऊन आपण त्याची पाकळी तयार करणार आहोत. आपला मस्त मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. गॅसवरती एक पातेला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवून एक वाटी ठेवले आणि इथे मी चाळण ठेवून घेते. त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण तयार करून घेतलेले जे मोदक आहे ते त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आणि ते आपल्याला शिजवून घ्यायचे. एक एक करून सगळे मोदक आपण असे लावून घ्यायचे. खूप मस्त झालेले आहेत, चवीला पण अप्रतिम झालेत. तर आपण फक्त ते एकदा शिजवून घेऊयात. इथे अशा पद्धतीने मी सगळे मोदक लावून घेते आणि ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून ते एक 10 मिनिटं वाफ काढून घ्यायचे. मस्त मोदक आपले शिजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात थंड करून. सुपर टेस्टी Mango modak तयार झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झालेत ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.